वंदे भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय। हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा।
बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याकांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात शिरपुरात हिंदुत्ववादी संघटनांनी पुकारलेल्या बंदला आज सकाळपासून सुरुवात झाली आहे. शहरातील प्रमुख बाजारपेठसह प्रमुख रस्त्यांवरील दुकानं पूर्णपणे बंद असून या बंदमध्ये लहान मोठे दुकानदार, व्यापाऱ्यांनी देखील सहभाग घेतला आहे. परिणामी रस्त्यांवर सकाळपासून शुकशुकाट जाणवत होता. शहरातील सर्वच भागात कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. पोलीस उपविभागीय अधिकारी भागवत सोनवणे, पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पोलिसांच्या मदतीला राज्य राखीव पोलीस दल, गृहरक्षक दलाचे जवानही ठिकठिकाणी तैनात करण्यात आले होते. बांगलादेशात सध्या प्रचंड अराजकता माजलेली आहे. तेथील हिंदू अल्पसंख्याकांवर विशिष्ट समुदायाकडून टार्गेट केले जात आहे. महिला मुलींवर अत्याचाराच्या घटना घडत आहेत. हिंदू मंदिरं तसेच घरांची जाळपोळ, लुटालूट केली जात आहे. या घटना अद्यापही थांबलेल्या नाहीत. वाढत्या हिंसाचारामुळे हिंदू समुदाय बांगलादेशात धोक्यात आलेला आहे. जागतिक पातळीवर देखील या घटनांची निंदा करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर शिरपूर शहरात एक दिवसाचा बंद पाळण्यात आला असून याद्वारे बांगलादेशातील हिंसेचा तीव्र निषेध करण्यात येत असून केंद्र सरकारने याबाबत हस्तक्षेप करून बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराच्या घटना तात्काळ थांबवून तेथील हिंदूंना सुरक्षितता प्रदान करावी, अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांनी केलेली आहे. शहरातील bus stand, main road, Pachkandil भाजी बाजार, आंबा बाजार, कन्याशाळा परिसर, करवंद नाका, निमझरी नाका, कुंभारटेक आदी भागात सर्व व्यावसायिकांनी सकाळपासूनच बंद पाळला होता. खाजगी कालीपिली वाहन चालकांसह रिक्षा चालकही बंदमध्ये सहभागी झाले होते. Majha Khandesh News bureau, Shirpur.
बांगलादेशामध्ये हिंदू व अल्पसंख्याक समाजावर जो अत्याचार झाला त्याचा निषेध करण्यासाठी संपूर्ण भारतामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये बंदचे आवाहन करण्यात आलं. त्याचप्रमाणे आज धुळे जिल्हा हिंदुत्ववादी सकल हिंदू समाजाने आवाहन केल्यानुसार बंद आहे. सकल हिंदू समाजाने जे आवाहन केलं त्याला प्रतिसाद देत संपूर्ण धुळे जिल्हा शंभर टक्का आज बंद ठेवण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी सकल हिंदू समाजाकडनं संपूर्ण व्यापाऱ्यांनी आपापला व्यवसाय बंद ठेवून, आपले दुकाना बंद ठेवून या बंदमध्ये सहभाग घेतला, म्हणून व्यापाऱ्यांचेही मी या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीनं आभार मानतो. त्याचप्रमाणे आज शिरपूर तालुक्यामध्ये सुद्धा, शिरपूर शहरामध्ये सुद्धा बंदचं आवाहन केल्यानुसार या ठिकाणी सुद्धा व्यापाऱ्यांनी प्रतिसाद देत शंभर टक्का शिरपूर आज या ठिकाणी बंद आहे. म्हणून या ठिकाणच्या व्यापाऱ्यांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतो.